त्याबद्दल आमची काही चर्चा प्रतिक्रिया नाही आहे. आदरणीय अजितदादांनी कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही लोकप्रतिनिधींशी आणि आमदारांशी चर्चाच केली नव्हती आणि त्या बाबतीत आम्हा कुणालाही काही कल्पना नव्हती. मला वाटते नुसत्या वायफळ चर्चा या ठिकाणी सुरू आहेत.
अजितदादांच्या अपघातापूर्वी अजितदादा विदर्भातल्या धान प्रश्नाच्या संदर्भात सही करण्यासाठी थांबले होते. जर ते थांबले नसते तर अपघात झाला नसता, असा देखील दावा केला जातो.
मला वाटते अनेक फाईल असतील, त्याच्यामधल्या विदर्भातल्या फाय फाईलचा काही संबंध याच्याशी आहे असं मला काही वाटत नाही. विदर्भाच्या फायलीचा जर विचार केला तर सगळेच आमदार विदर्भातले, त्यांचा जो धान उत्पादक शेतकरी आहे तो मागच्या दोन महिन्यापासून ते धान उत्पादक शेतकऱ्यांचे धान जे होतं तर ते त्यांचा चुकारा झाला नव्हता आणि ते त्यांना ते गरीब शेतकऱ्याला पैसे भेटले पाहिजे ही सगळ्यांची भावना होती. आचारसंहिता असल्या कारणानं त्या ठिकाणी ती सही झाली नव्हती आणि त्याच्यामुळे या धान उत्पादकांचा जो त्यांनी जो धान खरेदी केंद्रावर धान दिलेला होता, मग तो टी डी सी असेल किंवा मार्केटिंग फेडरेशन असेल, तर ती जी फाईल होती ती वित्त विभागाकडे प्रलंबित असेल.